jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अहिल्यानगर पुणे महामार्गावरील कांबरगाव शिवारात अज्ञात वाहनाच्या धडकेत नर जातीचा बिबट्या ठार झाला. रस्ता ओलांडत असताना बिबट्याला धक्का लागला, त्यानंतर तो रस्ता पार करून रस्त्याच्या कडेने निपचिप पडला. ही माहिती नवनाथ ठोकळ यांनी सामाजिक कार्यकर्ते तुकाराम कातोरे यांना दिली. त्यांनी तत्काळ घटनेची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवली. श्रीरामपूर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. महायुती झाली तर नगराध्यक्ष पद आपल्याच पक्षाला मिळावे म्हणून श्रीरामपुरातील स्थानिक नेत्यांमध्ये भेटीसाठी बैठका व चर्चा होत असून यात काहीच ठरलं जात नाही, परंतु बाहेर अफवांचा अफवा येत असल्याने कार्यकर्तेच सैरभैर झालेत. जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना वाढल्यात. बिबट्याच्या प्रतिबंधासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयातून मिशन मोडून काम करावे असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित जिल्हा प्राणीक्लेश प्रतिबंध समितीचा आढावा बैठकीत ते बोलत होते. सोलापूर महामार्गावर अज्ञात वाहनाने पाठीमागून धडक देऊन झालेल्या अपघातात मोटारसायकलीवरील दोन युवकांचा मृत्यू झाला, एक गंभीर जखमी झाला आहे. त्यास उपचारासाठी करमाळा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आला. अपघातस्थळी पोलीस निरीक्षक सोपानराव शिरसाट यांनी भेट देत पाहणी केली. कर्जत पोलीस स्थानकात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला. करमाळा तालुक्यातील जातेगाव येथील दोन तिघे मोटारसायकलवरून जात होते. गायीच्या पोटात प्लास्टिक, खिळे किंवा लोखंडी तुकडे सापडल्याचं आपण ऐकतो, पण चक्क सोन्याचे मणिमंगळसूत्र गायीच्या पोटात गेलं आहे हे ऐकून कोणाचाही विश्वास बसणार नाही. पण गुरव पिंपरी येथील शेतकरी दत्तात्रय टकले यांच्या घरी हा रोमांचक प्रसंग घडला. खुराकाच्या गोणीत ठेवलेले मंगळसूत्र नकळत गायीच्या पोटात गेलं. हे मंगळसूत्र मिरजगाव येथील पशु विकास अधिकारी डॉक्टर संतोष गवारे यांनी बाहेर काढत ऑपरेशन मंगळसूत्र यशस्वी केलं. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर पुणे महामार्गावरील पारनेर तालुक्यातील नारायणगव्हाण गावातील रस्ता समन्वयबाबत सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर ग्रामस्थांनी लोटांगण आंदोलनाचा इशारा दिला होता. संबंधित मागण्यांवर त्वरित निर्णय घेण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी आंदोलनकर्त्यांना चर्चेसाठी बोलावून आंदोलन स्थगित करण्याचं आवाहन केलंय. संगमनेर विधानसभा क्षेत्रात बिबट्याच्या वाढत्या संख्येमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर आमदार अमोल खताळ यांनी नागरिकांच्या सुरक्षेसाठी पुढाकार घेतलाय. बिबट्याचे संरक्षण करून त्यांची नसबंदी करण्याची मागणी त्यांनी राज्य सरकार व संबंधित विभागाकडे केली होती. या मागणीची प्रशासकीय प्रक्रिया आता केंद्र सरकार पातळीवर पोहोचली असल्याची माहिती उपवन संरक्षक अधिकारी यांनी पत्राद्वारे दिली आहे. कोपरगाव तालुक्यातील वेळापूर येथे वाढदिवसाची पार्टी न दिल्याच्या कारणावरून एका तरुणाने मित्रावर हल्ला करून त्याची मोटारसायकल पेटून दिल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे गावात खळबळ उडाली असून आरोपी विरुद्ध कोपरगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर पुणे रोडवरील चास घाटात मध्यरात्री संशयास्पद भंगार वाहतूक करणारा ट्रक नगर तालुका पोलिसांनी जप्त केलाय. ट्रक चालक चंद्रकांत भास्कर शेळके याच्याकडे ट्रक आणि मालाबाबत कोणतीही कायदेशीर पुरावा न आढळल्याने पोलिसांनी कारवाई केली. या प्रकरणी ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मध्यरात्री गस्त घालणाऱ्या पोलीस पथकाला हा ट्रक संशयास्पद जाताना आढळला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.